व्हायच्या गोळ्या मिळायला लागल्यात, गर्भपाताच्या गोळ्या सहज उपलब्ध व्हायला लागल्यात. प्रशासन याबद्दल उदासीन आहे असं वाटतंय. नेमकी काय चर्चा झाली, याबद्दलच्या काय नेमक्या भूमिका आहेत प्रशासनाच्या?
खरं तर छत्रपती ताराराणींचा जिल्हा हा महाराष्ट्रात असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोक आहेत की पैशाच्या हव्यासापोटी ह्या लहान बाळाला आपल्या ज्या कळ्या असतात त्या कुरतडून टाकण्याचं पाप करतायत. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणतो फाशी झाली पाहिजे. कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं, हे कुठली पद्धत चालली या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या? आणि म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसा खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर, बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्यात त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला 10,000 रुपये जादा पाहिजे, आज 3.5 महिन्याचं बाळ आहे, 4 महिन्याचं, 10,000 रुपये माझे पैसे वाढतील माझे. हे क्लिपमध्ये मग त्याला लाज वाटत आहे, त्याची आई त्याला, बहीण त्याला, मुली कोण नाही आहेत त्याला. दुसरा म्हणतोय की हे असं काय असतं तर तुम्ही न्या आणि बाळ लावा तिथं, ते बाळ आहे ते आणि झाड लावा, नाही तर आम्ही कचऱ्यात टाकतो. असे शब्द ऐकल्यानंतर काय करायचं लोकांनी? कायदा काय करतोय? आणि कायद्याची पळवाट म्हणजे मशनर कुठने येतात, कोण लोक आहेत ही, हे ना माहीत नाही. चिरी मिरीसाठी ही लोकं सोडली जातात आणि कायद्याची पळवाट करून ही निवांत ह्याचे दवाखाने परत सुरू होतात. साध्या व्हॅनमध्ये बसून मशीन आणतात, ते मशीन बेळगावमध्ये येते का? आत्तापर्यंत बेळगाववाल्याला कुठल्या परिस्थितीत मोका लागला नाही, त्याला खुनाचा गुन्हा दाखल का होत नाही? आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तो कायदा बदल करण्यासाठी आबिटकर साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी यात अग्रेसर राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कायदा करणं गरजेचं आहे की नाही, अशा पद्धती जर कुणी काय केलं तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मोठी संख्या पैशाची त्यावर दाखल झाली पाहिजे, तर आणि तरच स्त्रीचा दर, जन्मदर वाढेल, नाही तर वाढणार नाही.
CPRमध्ये प्रॅक्टिस करायची आणि